एक महिन्याचं Statement दिलं तर बास.
Good I M C. आम्ही आपण इतर इतरांना इतर प्रत्येक शेतकऱ्यांना तर सांगतोच, पण आम्ही सांगतोच असं नाही, तर आम्ही आमच्या स्वतःच्या शेतामध्ये सुद्धा I M C agro growth booster याने या ठिकाणी बीज प्रक्रिया करून सोयाबीनची पेरणी करत आहोत.
आज नाही बंद, उद्या बंद आहे म्हणला लाव मला. एक घंटा का दुपारी तीन वाजेपर्यंत कवा बी एखादी चक्कर मारलं तर उगा दोन महिना दोन महिन्याचं स्टेटमेंट दिलं तर चालतंय त्याला चालूच
तर कशा प्रकारे बीजक्रिया बीज प्रक्रिया करावी हे आपण पाहू शकता.
हा हा पाठवायला लावा मग बरं झालं, लावा त्यांना फोन.
या या पद्धतीनं आपण सोयाबीनवर I M C agro बूस्टरचा छिडकाव करू शकता आणि छिडकाव करून पूर्ण बियाणं जे आहे याच्यामध्ये ओलं करून या ठिकाणी आपण बीज प्रक्रिया करू शकता आणि अलगद त्या ठिकाणी सो अलगद त्याला त्या ठिकाणी सर्व बीज प्रक्रिया झाल्यानंतर याची पेरणी करू शकता.
त्या आता का entry केला का नाही अशात या दोन चार दिवसात? हा त्याच्यावर ऑनलाईन करत असतात ते. आता काल परवा टाकलेली मूर्ती अठराशे त्याच्यावरच आली असते. मग ते हा मग ते त्याचाच एक महिना महिनाभराचं स्टेटमेंट दे म्हणा सध्या चालूच.
तर यामुळे अशा प्रकारे बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्या पिकाला त्या ठिकाणी वाळवी लागत नाही, आपल्या पिकाची किडीपासून संरक्षण होते आणि इतर कुठल्याही खतापेक्षा रासायनिक खतापेक्षा याची उगवण क्षमता शंभर टक्के जास्त आहे.
तेवढं घ्या आठवणीनं, काय बी करा, त्याला फोन लावून घ्या तेवढं. नसलं तर मग त्याच्यात तिकडे जाऊ तेवढ्यासाठीच थांबते काम. हा एक दोन महिन्याचं स्टेटमेंट पाठव म्हणायचं व्हॉट्सअप. पाठवते का फोनवर त्यानं बोलल्यावर?
यामुळे यामुळे कुठल्याही प्रकारची रोपमर होत नाही.
घ्या तेवढं मग.
रोगाला एन पी के नत्र स्फुरद पालाश हे तर तीन घटक भेटतातच, पण त्याच्यासोबत सोळा प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्ये याच्यामधून भेटतात.
कधी लावू तुम्हाला फोन? का तुम्ही घेतल्या घेतल्या पाठवता? हो.
तर अशा प्रकारे आपण बीज प्रक्रिया करून प्रत्येकाने आपल्या सोयाबीनची पेरणी केली पाहिजे. अलगद या ठिकाणी त्याला कसल्याही प्रकारचं न चोळता I M C agro growth booster लावून आपण बीज प्रक्रिया केली पाहिजे. Thank you. Good I M C.